नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या खरड छाटणीची लगभग चालू झाली आहे. जवळजवळ 60% बागा यांचं हार्वेस्टिंग झालेलं आहे, 40% बागा अजून बाकी आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि छाटणीचा हंगाम साधारणतः 15 मार्चपासूनच आपण सुरू करतोय. छाटणीचा हंगाम 15 मार्चपासूनच आपण सुरू करतोय, परंतु 1 एप्रिलपासून मात्र खरड छाटण्यांची लगभग मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होणार आहे. आणि अशाच ह्या खरड छाटणीच्या आधी आपल्याकडे पानं चांगले असतील, पानं हिरवेगार असतील, तर त्यासाठी पानं गळून जाण्यासाठी, पानावरती स्ट्रेस तयार करण्यासाठी इथ्रेल फवारणीचं काही काम आहे का, की इथ्रेल फवारणी केलं तर चालतं का? ज्या पद्धतीनं आपण ऑक्टोबर छाटणीच्या वेळेस एकसारखी बाग फुटून येण्यासाठी, बर्डचं बस्ट होण्यासाठी, डोळ्याला चालना देण्यासाठी आपण इथ्रेल फवारणी करून घेत असतो छाटणीच्या आधी 10-15 दिवस. त्याच पद्धतीनं एप्रिल छाटणीमध्ये देखील आपल्याला इथ्रेल फवारणी करण्याची गरज आहे का, असे अनेक प्रश्न द्राक्ष बागायतदारांच्या मनात संभ्रमावस्था तयार झाली आहे. कारण काही चांगले कन्सल्टंट इथ्रेल फवारा सांगतात, काही फवारू नका असं सांगतात. मित्रांनो, इथ्रेल फवारणी केल्यानंतर एक प्रकारचा स्ट्रेस आपण देत असतो. इथेलची फवारणी आपण डाळिंबामध्ये पण करतो पानगळीसाठी, त्याच पद्धतीचं पण डाळिंबामध्ये 100% पानगळ करायची असते, त्याच पद्धतीनं द्राक्षामध्ये देखील 100% पानगळ करायची असते, तर आणि तरच चांगली स्प्राउटिंग काडीला होत असते. परंतु हे सगळ्या गोष्टी ऑक्टोबर छाटणीसाठी किंवा गोडीबाहार छाटणीसाठी आपण प्रायोरिटीनं करत असतो. परंतु ह्या वर्षी ह्या वेळेस खरड छाटणीसाठी खरंच खऱ्या अर्थानं इथेलची अजिबात गरज नाही. मित्रांनो, तुम्ही फक्त 8 दिवस तुमच्या बागेचं पाणी बंद करा, तुमच्या बागेचे तळातील पानं लगेच पिवळी पडून सुकायला आणि खाली पडायला देखील सुरुवात होऊ शकते हलक्या जमिनीमध्ये. तर भारी जमिनीमध्ये 8-10 दिवस तुम्ही जर पाण्याचा ताण दिला, पाणी बंद केलं, तर त्या ठिकाणी मात्र तुम्हाला इच्छित असा स्ट्रेस, एक प्रकारचा स्ट्रेस, आर्टिफिशियल स्ट्रेस तुम्ही पाण्याचा ताण देऊन देखील इथेलमुळं जो प्रकारचा स्ट्रेस किंवा पानगळ मिळणार आहे त्याच प्रकारचा स्ट्रेस आणि पानगळ करण्यासाठी आपल्याला एक हलकासा ताण, पाण्याचा ताण दिला तरी तुमचं काम होतंय. त्यामुळे जे काम माझं फुकटात होतंय त्यासाठी तुम्ही 1000 रुपये खर्च का करायचा, हा सगळा तुमचा प्रश्न आहे. मित्रांनो, आधीच तुम्ही थोडं जरी पाणी बंद केलं 4-5 दिवस, बाग खाली झाला, बाग खाली झाल्यानंतर मात्र तुम्हाला भरपूर पाणी द्यायचं आहे, त्याचबरोबर युरिया द्यायचा आहे, झाडाला थोडं रिलॅक्स करायचं आहे आणि नंतर मात्र 10 दिवस, 8-10 दिवस विश्रांती दिल्यानंतर तुम्ही जास्त विश्रांती देऊ शकता, परंतु उशिरा छाटणी खाली झालेल्या बागांना आपण फार विश्रांती देऊ शकत नाही. फक्त तुम्ही 8 ते 10 दिवसाचा पाण्याचा हलकासा ताण जरी दिला तरी त्याची बरोबरी तुमच्या इथेल 1 लिटरची होऊ शकते. इथेलची किंमत जरी 800 1000 रुपये 1200 रुपये असली तरी देखील हे 500 रुपये किंवा 5 रुपये किंवा 100 रुपये तरी वाया का घालवायचे मित्रांनो? एक एक पैशाची बचत हाच नफा. त्यामुळे खऱ्या अर्थानं वेलीला आर्टिफिशियल ताण देण्यासाठी किंवा स्ट्रेस देण्यासाठी किंवा पानगळ करण्यासाठी ह्या वर्षी तरी अजिबात इथेल देण्याची गरज नाही. थोडासा पाण्याच्या ताणामध्ये तुमची बाग पिंगट पडू राहिली, ह्या हीटमध्ये तुमची बाग पिवळी पडू राहिली, बाग अंग टाकू राहिलंय, थोडं जरी पाण्याचा ताण दिला तरी माल दबदब होतोय, लूज पडतोय. तर अशा कंडिशनमध्ये एवढ्या हीटमध्ये आगीच उल्हास आणि त्यात फाल्गुन मास, त्याच पद्धतीनं आधीच मरकट त्यात दारू पेलेला, अशा पद्धतीनं आधीच झाडावरती बाबा प्रचंड असा ताण असताना इथेल देऊन आर्टिफिशियल ताण देऊन पैसे घालून ताण देण्याची गरज नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. तर कृपा करून इथेल फवारणी न केलेली चांगलं राहील असं माझं सजेशन आहे. धन्यवाद.